RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. RNN news Marathi. Umarkhed शहरामध्ये अवैध एका जुगार अड्ड्याचा मोठ्या प्रमाणामध्ये ऊत, बीट जमादारांना लाखोची कमाई आणि बीट जमादारांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. उमरखेड शहर हा ब्लॅकलिस्ट शहर म्हणून ओळखल्या जात असून पनिशमेंट ट्रान्सफर म्हणून इथे उमरखेड शहरावर पोलीस निरीक्षकांची बदली केली जाते. तर याच शहरामध्ये मागे काही दिवसापूर्वी गँगवार होऊन एका युवकाचा खून झाला होता. त्या खुनामुळे शहरामध्ये एक तणावाचे आणि भीतीचे वातावरण होते आणि त्यांच्यामध्ये या तणावामध्ये आणि भीतीच्या वातावरणामध्ये एक भर म्हणजे उमरखेड शहरामध्ये इतकी गुन्हेगारी असतानाही या उमरखेड शहरामध्ये गुंड प्रवृत्तीच्या लोकांना अवैध धंदे करण्याची परवानगी, म्हणजेच येथे एका बादशाह आणि क्लबचे व्यवसाय, जुगार अड्ड्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले असून उमरखेड शहरातील वसंतनगर फैल प्रभागामध्ये एक क्लब असून मोठ्या प्रमाणामध्ये जुगारप्रेमी विवादित लोक, ज्यांना आपण म्हणतो गुंड प्रवृत्तीचे लोक, यांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होत असून जुगार खेळणाऱ्याचे प्रमाण इथे दुरून दुरून जुगारप्रेमी उमरखेड येथे जुगार खेळण्यासाठी येत आहेत आणि यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वसंतनगर परिसरामध्ये गर्दी होत असून त्यामधून एखादी घटना घडल्यास त्याच्या वादावरून एखाद्या व्यक्तीची काही कमी जास्त झाल्यास, गुंड प्रवृत्ती या लोकांमध्ये आपसामध्ये मारहाण झाल्यास त्याची जबाबदारी उमरखेड पोलीस प्रशासन घेईल का, असे सर्वसामान्य नागरिकांकडून विचारले जात आहे. त्यामुळे शहरातील अवैध जुगार अड्डे, जुगार क्लब यांच्यावर कारवाई करून ते जुगार अड्डे बंद करण्याची मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून केल्या जात आहे. RNN news Marathi, Umarkhed.